हॅलो, नमस्कार. मी रश्मी तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करते. सो मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलंच असेल की कोण आलेलं आहे ते सुरेखा ताई आले आहेत.
तीन व्हिडिओमध्ये दिसणार आहे मी तुमच्या.
<laughs> 2-3 व्हिडिओ होणार आहेत.
<laughs> पण राहिले एकच दिवस. हा
हां, परंतु शूट खूप होतं त्यामुळे आम्ही त्याला पार्ट केलेत, कारण की खूप मोठा व्हिडिओ पण तो जास्त जण हा इंटरेस्टनी नाही बघितला जात मग.
बघ ना, म्हणजे नऊवारीचं वेगळं, त्या ड्रेसचं वेगळं, हिच्या घरी माझा पाहुणचार कसा झाला त्याचा वेगळा, माझ्याकडून मेकअप करून घेतलाय त्याचे चार्जेस घ्यायचे आहेत, तर तो वेगळा, असं आम्ही सगळं केलंय.
हां, त्यामुळे. <laughs> हो, हो, हो. <laughs> हो. सगळं हे केलेलं आहे.
खूप छान दिसायला लागले.
आणि ही साडी आहे. आता फुल व्हिडिओ तुम्हाला पुढे दिसणारच आहे की नेमकी साडी कशी आहे ते विथ ब्लाऊज आहे.
हा, दोघींच्याही चॅनलवर दिसेल. नाही माहिती तीच दिली. नाही नाही, तिला कळतं का ते बघायचे, ऑर्डर दिले पण ती क्वालिटी आणि काय कळतं का तेही बघायचं.
काही काही मी बघितलं नाही. ताई, तुम्हाला काय करायचंय, तुम्हाला जे माझ्यावरती सूट होतं ते तुम्ही करा. मी त्यांच्यावरच सोपवलेलं सगळं जे काही आहे ते.
हा, आणि नेमकं काय झालेलं म्हणजे ही साडी सिलेक्ट झाली आणि शिवताना एकाने पाहिले, पहिली हिच्यासाठी ही साडी सिलेक्ट केली होती आणि जो फोटो पाठवला त्याच्यावरतून हे झालं.
हां. हां. ओके. हां, हां.
बल्कमध्ये मी एक डझन साड्या मागवल्या, सगळ्या संपल्या.
अरे बापरे! हां.
परकर पोलके पण शिवले, ते भाड्याने पण दिलेले आहेत, ते सुद्धा आहेत.
हं, हं, हं.
आणि तिच्या छोटीसाठी पण मी शिवून आणलाय, तो तिच्यासाठी सरप्राईज आहे.
हां.
तर ॲक्च्युली तिला गणपती दिवाळी आता बघू, संक्रांत आहे ना, संक्रांत करते हा, मग तेव्हा घालतो.
<laughs> संक्रांत येईल आता. हो, हो, हो. संक्रांत येईल ना, मग मी तेव्हा वाटलंच तर.
साडी कॉम्बिनेशन खूप छान दिसतोय.
हो.
तुला आवडली?
मला आवडली.
अशी नुसतं सिल्वर सिल्वर मस्त दिसायला लागले ते.
मला हो, हो.
एक मिनिट तू हा असा घेतो.
म्हणजे मी इव्हन मी कलर सुद्धा सांगितला नव्हता की मला कुठला कलर पाहिजे.
हा, नव्हता सांगितला तिने.
मी ताईंना सांगितलं तुम्हाला माझ्यावरती जे सूट होईल ना ते तुम्ही.
एक कॉमन कुठला तर कलर नको बोलली होती, बाकी सगळं चालेल बोलली होती. आणि गेल्यावर नंतर मला बघता क्षणी ही साडी आवडली होती.
हां, हां, हां. हो, हो.
मग तिला फोटो पाठवला व्हिडिओ कॉलवरती, तर ती साडी सिलेक्ट झाली आणि ती खूप जणांना आवडली.
हो.
मी सुद्धा घातले जे रेंटवरती होती आणि एक माझ्याकडे होती, ती पण साडी परवा मला वाटतं मी कधी घातली ती साडी, कुठल्या ह्याला घातली आठवत नाही आहे त्याच्यावरचा फोटो.
ओके. अच्छा.
मला वाटतं ह्यालाच घातले ग.
ओके, हां. मागे आत्ताच घातलेली तुम्ही, मी बघितली हा कलर.
मला वाटतं ह्याला घातले की काय कुठल्या ह्याच्या पूजेसाठी नाही, त्याच्यासाठी रेड होतं की काय माहिती नाही, वटपौर्णिमेला घातले का असं मला वाटायला लागलंय.
हां, हां, हां.
शॉर्ट व्हिडिओ बघून मी तुम्हाला सांगते.
ओके.
आणि तिच्या छोटीचा पण काहीतरी सांगते, ते व्हिडिओमध्ये सांगेल.
<laughs> हो.
आता माझाही व्हिडिओ पूर्ण शूट करतोय. आणि हां, आणि मेन काय आहे, तिला परफेक्ट बसला हे एक सगळ्यात म्हणजे कुठं ती बोलते कसं काय कसं काय, हे असंच आहे.
आधी व्हिडिओ शूट करून मग कंटिन्यू येईल. हो, हो. एकदम परफेक्ट बसलेला आहे.
<laughs> त्यामुळे ऑर्डर येतात.
<laughs> म्हणजे मला खूप आश्चर्य वाटायचं की म्हणजे समोर नाहीये, व्हिडिओ कॉलवरच कसं काय, म्हणजे मी खूप शॉकिंग होती ॲक्च्युली.
मग हुशार आहे
म्हणजे काय, खूपच सगळं व्हिडिओ कॉलवरतीच झालेलं आहे.
नाही नाही नाही. एक सवय झालं. आणि मेन काय असतं, एक विश्वासाने जेव्हा ते समोरचा व्यक्ती तुम्हाला ऑर्डर देतो ना, तो खूप महत्वाचा असतो.
हो हो हो.
जेव्हा त्यांना वाटतं ना की ही परफेक्ट शिवणार आहे, तर तो परफेक्ट होतो.
हां, परफेक्टच येतं.
ही कशी शिवेल, चुकेल का, नक्की बिघडतं. हे मी तुम्हाला म्हणून ऑर्डर देताना सांगते.
<laughs> मी अजिबात हे नव्हतं केलं, म्हणजे लक्ष पण नव्हतं दिलं.
1.5 वर्ष शांत बसले म्हणजे विचार करा किती पेशन्स आहे.
जेव्हा जेव्हा आणायचे तेव्हा आणू दे, पण तुम्ही स्वतःच घेऊन या, हेच होतं माझं.
आणि हां, नाही, दिवाळीच्या आधी मी प्रयत्न केला होता की दिवाळीला किंवा लक्ष्मीला घालेल ती गणपतीच्या वेळेस.
हां हां हां. हो, बरोबर आहे. हां.
पण ठीक आहे, योगायोग ते तिच्या नशिबात तेव्हाच होतं, त्याच्यामुळे ते राहिलं असं.
नाही. <laughs> न्यू इयरला छानपैकी मी हे करेन मग आता.
आणि तिचा बुचडा खूप छान घातलाय मी. तो मला नवल वाटतंय की तिला जमत नाही म्हटल्यावर मी कसं विश्वास ठेवू, पण खरंच तिला जमत नाहीये.
<laughs> नाही नाही, मी
म्हणजे असेही आहेत बऱ्याच जणी की ज्यांना ह्या गोष्टी नाही.
नाही.
मी बुचडा घालून दिलाय. थोडीशी थांब, इतकी फास्ट आल्यानंतर कशी दिसेल.
<laughs> हो.
कलर खूप छान दिसतोय. आणि थोडीशी मागे सरक अजून थोडी, म्हणजे पूर्ण साडी दिसू दे. ॲक्च्युली गार्डनमध्ये जाऊन आम्ही शूट करणार होतो, पण तिथं काय आम्हाला जमत नाही आहे, म्हणजे वेळेचं पण हे आहे.
आता हो, चालू नसतं ते, बंद असतं आता. हो.
आणि तिच्या घरात बघूया, शाही मस्तानी आहे आणि इतका ब्लाऊज डब्यासारखा बसलाय.
हो.
ती पटपट सगळी तयारी केली आणि सिल्वर बॉर्डर आहे, कलर कॉम्बिनेशन खूप छान दिसतोय, कारण ह्या साडीला खूप मागणी, पण आत्ता ही साडी माझ्या थांबा, मी कट करते.
हो, खूप छान बसले. हो.
पदर पण मीच लावून दिलाय तिला. ते समोरून मिऱ्या बघा किती छान दिसायला लागलेत.
<laughs> हा पण पदर लावून दिला ऍक्च्युली, आणि मागचा पण तो आंबाडा बांधून दिला, बुचडा पण बांधला.
हा हा, आंबाडा बांध, मी बुचडा बोलते, ती आंबाडा बोलते, आपल्याकडे बुचडा बोलतात.
हो.
हा, आणि तिला असं एकदम परफेक्ट शेप मध्ये, इवन हे पदराच्या ज्या मिऱ्या आहेत ना, त्या पण एक दोन ह्याचे चार्जेस लावलं पाहिजे.
हो, आपल्याकडे बुचडा बोलतात. हा. व्यवस्थित हो. हे पण हे पण हा व्यवस्थित एकदम झालंय.
म्हणजे कधी तर लग्न असेल कोणाचं असेल, ऑर्डर द्या मला.
हो हो हो.
ॲक्च्युली गोव्याचे व्हिडिओ तुम्ही पाहिले असतील, अजून थोडे येणार आहेत.
त्याच्यात पण येणार होय.
नाही शिकले म्हणजे काही अडलं नाही पाहिजे आपलं कुणा वाचून.
हा हा हा, बरोबर. हम्म.
अडतं आपलं, पण तरीही ते मेन केलं.
हो हो हो, आलं पाहिजे होय.
आणि हा समोरचा शाही मस्तानीचा घेर भरपूर चांगला आलाय.
हो.
फिरून दाखव अशी अशी फिर. काष्टा पण खूप छान आलाय. पदर आणि मेन ह्या ब्लाऊजचे जे लटकन आहेत, खरंच सांगते, 1.5 वर्षानंतरचा जो फिलिंग आहे <laughs> जबरदस्त आहे असं मला तरी वाटतं.
<laughs> येस, जबरदस्त आहे.
हा, कारण हाताचं पण मला वाटतं तू स्लीवचं डिझाईन काहीच सांगितली नव्हते.
कारण तेवढी नाही नाही, मी काहीच सांगितलं नव्हतं, काहीच सांगितलं नव्हतं मी की असे हे वेगळे असे येणार आहे ते फ्रिलवाले.
हा हा, काहीच सांगितलं नव्हतं ते ना. इकडे बघ. हा, काय बोलतात त्याला ते तरी माहिती आहे का?
काय फ्रिल काय बोलतात मला नाही माहिती.
हे बघा,
<laughs> कारण की माझे अगदी साधे सिंपल असतात, कसली डिझाईन नसते, काय नाही.
त्याला ऍक्च्युली हा बलून स्लीव बोलतात आपल्याकडे, लहानपणी फुगाबाही बोलतात. पण ह्याच्यात काय झालं, हे जो पप आहे तो जास्त घेतो आणि खालचं जे काट आहे, मी त्या साईडने जाऊन आता बोलते, थोडं आधी तिला दाखवते.
ओके, हा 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 हा. ओके. हा हा.
ह्या साडीला गोंडे आहेत, फिर असे गोंडे दाखवते मी त्या साडीचे. हे बघा, हे जे गोंडे आहेत ना, हे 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 जे हे आहेत हे गोंडे आहेत त्याला ते, त्यामुळे खूप गेटअप सुंदर येतो. पदर भरगच्च आहे आणि हे लटकनमध्ये कमीत कमी 4 असे लटकन केलेत, म्हणजे हा वरचा, त्यानंतर हा ग्रीन आहे, त्यानंतर बॉर्डरचा, त्यानंतर पर्पल, परत बॉर्डरचा, त्यामुळे लुक येतो. आणि ब्लाऊजला डिझाईन आहे. माझं जसं सेम शिवलंय तसंच आहे, इथं डिझाईन आहे, इथं समोर पण आहे. आणि खूप सुंदर, तिला कुठेही साडी थोडीशी घातल्यावर थोडी शीटच्या इथं थोडीशी फिट वाटते, पण नंतर नाही वाटत.
हां, म्हणजे मी पहिल्यांदाच नऊवारी वेअर केली आहे, त्यामुळे मला असं वाटत असेल.
आणि समोर सुद्धा तुझ्या त्या गळ्याला डिझाईन आहे, तिला बघायला पण तेवढा वेळ नाही भेटला.
हां.
आणि हाताला जो आहे हा जो पप आहे ना, हे जे आहे ना, हा खूप जास्त घेतात, ह्याला कपडा खूप जास्त लागतो.
हां, हां, हां. ओके.
आणि हे साडीचं काठ, आणि ह्या साडीमध्ये वरचं काठ राहतं ना, फक्त मी त्यातलं जे आहे ते कपडा वेगळा आणला ब्लाऊजचा, हे विथ ब्लाऊज नव्हतं आणि शिवला.
हां, हां, हां. ओके. हां. हां, हां, हां.
माझा सुरुवातीचा पॅटर्न हा शिवला, मग तोच सिलेक्ट झाला पुढे रेंटवरती भाड्यासाठी, मग तोच मी माझ्यासाठी पण केला, मी पण वेअर केलाय आणि रेंटवरचं परकर पोलकं ते सगळं हे केलंय.
अच्छा. ओके. हां. हां, हां, हां.
दुसरं सरप्राईज म्हणजे इकडं आण तुझ्या हातातला मोबाईल, मी घेते जा. म्हणजे ही तिची छोटी जी एकदम खुश आहे आणि सेम टू सेम
सेम टू सेम झालंय.
सेम झालो आम्ही.
म्हणण्यापेक्षा थांबा थांबा तिला बोलू दे, काय म्हणतेस, कसा वाटला?
आम्ही सेम टू सेम झालो.
हा सेम टू सेम ड्रेस कसा वाटला?
ड्रेस खूप मस्त आहे.
आणि कुणासारखं?
हा आता आधी नव्हता, पहिल्यांदा घातले.
परकर पोलका नाहीच आहे तिच्याकडे.
नाही, नाही.
नाही, पहिल्यांदा घातले.
आणि मग रश्मीला म्हणले अगं उंची किती आहे, ती बोलते माझ्या खांद्याच्या इथे येते. मग मी तिला सांगितलं नव्हतं हे तुम्हाला आधी, हिला तर छोटीला माहीतच नव्हतं.
हो. हो, माहीत नव्हतं.
आणि कुठलं तर सिरियल सांगते, मी सिरियल बघत नाही त्यामुळं.
पारू पारू सिरियल आहे.
कुठल्या चॅनलवरती आहे?
झी मराठीवरती आहे ती.
झी मराठीवरती.
हो, हो, हो.
ॲक्च्युली कोण आहे ती नायिका ते नाही माहिती.
ते नाही माहिती, पण ते कधी
ती अशी घालते, आता पण आहे ते.
आता पण आहे ती, अजून पण असेच ड्रेस वेअर करते ती.
हां, हे ॲक्च्युली आपले परकर पोलके आहेत.
सेम.
हां, आणि हे जे आहे ना, जे हे होते काय म्हणतात, 12 ज्या साड्या होत्या ना त्यातले मला त्यावेळेस 6 साड्यांची ऑर्डर आणि परकर पोलक्यासोबत होती.
हा, असेच असतात ते. हा, हा.
मग त्यातलं कपडा मी राहिला, मग नंतर हिचा मी ड्रेस शिवला होता, तो माप लक्षात होता, पण ती उंची वाढली तर कसं करायचं, पण तिला खूप परफेक्ट बसला तो.
ओके. ओके. हा. आणि उंची ताईंनी मला कालच विचारले, म्हणजे यायच्याच दिवशी विचारलं, त्याच्या आधी रात्री.
म्हणजे तिला ते माहिती नव्हतं काय आहे ते, फक्त तिला विचारलं की कसं आहे.
हा, विचारून ठेवलं मला. हा.
तर आता आम्ही तिघीही म्हणजे मीही त्याच्यात ॲड होते, मग बोलते.
फायनली शूट झालेला आहे आणि
अरे आवाज स्टार्ट कर.
शूट झालेला आहे.
येते ते फायनली शूट झालंय आमचं घरी. आणि माहिती नाही यांना अचानक काय झालं, त्यांचा कॉल आला.
पप्पाने फोन करून बोलले की तुम्ही तयार व्हा, गार्डनला नेतो.
म्हणजे आहे गेटअप केलाय तर मग आपण शूट करायला गार्डनमध्ये जाऊया असं बोलले ते, त्यामुळे मग आता ते येत आहे. ते आल्यानंतर मग आम्ही गार्डनमध्ये जाऊ आणि मग तिथे आम्ही
आता आम्ही रॉक गार्डनला जाऊ.
ए तो चष्मा.
शूट करतो. सो पुन्हा एकदा आता
हॅलो गाईस,
हा, बोलू दे.
शूट करायसाठी आम्ही जातोय गार्डनमध्ये आणि म्हणजे योगायोगाने की कशी म्हणावे माहीत नाही, पण आले 5
I am back. You are
हा, म्हणजे वेळ मिळाला.
वाजता. हा वेळ मिळाला की चला शूट करायचंय म्हणून, कारण की मी मगाशी बोलली गार्डनमध्ये छान आले असता फोटो म्हणून. तर आता अगदी 5:45 झालेले आहेत, फक्त 15 ते 20 मिनिटात आम्ही आता शूट करून घेतो, जेणेकरून थोड्या रील शूट होतील. आणि गार्डनमध्ये कसं मागचं जे बॅकग्राऊंड असतं तर ते छान दिसतं. आणि आम्ही आलो आता रॉक गार्डनमध्ये.
हो. Rock Garden is the best in Navi Mumbai.
best आहे.
तो सांगतोय छान मग.
हो, तो छान सांगत असतो. सो आता आलोय आम्ही, पोचलोय, जातो आणि मग रील तिथे शूट करतो.
Rock Garden is the
Without planning.
Without planning आहे, अजिबात प्लॅनिंग नाही.
हा, सगळे व्हिडिओ छान सूट व्हायला लागले.
हो, सगळे योग असे जुळून येतात,
Rock Garden is the best
हा,
हो ना, योग जुळून येतात आपले, बरोबर.
garden in the Navi Mumbai.
रश्मीला वाटलं असेल काल पण येतो बोलले, त्यांची काय खात्री नाही आज पण.
<laughs> मी म्हटलं ताईंचं जोपर्यंत निघत नाहीत ना बसमध्ये तोपर्यंत खरं नाही म्हटलं ताईंचं.
कोण आहे? पप्पा, तुमचा नाहीये, तुमचा नाहीये.
यांचं आहे.
तर आम्ही आलो आहे रॉक गार्डनला.
तू आलीच नाही.
तुम्ही बघू शकता की रॉक गार्डन आहे.
हा, हा हा शूटचाच आहे माझा कॅमेरा. हे फोन ह्याच्यात काय नाहीच आहे दुसरं.
हो ना, ओके. हां, सो रॉक गार्डनला पोचलोय आणि एक असा स्पॉट बघून आम्ही शूट करतो.
थांबडं कुठून घेतलं वसू.
पैसे वसूल एकदम. फोटोशूट केलंय आम्ही, कारण की आले आले लगेच 15च मिनिटात अंधार पडला.
हा, तो आधीच ठरलं होतं की
हा, त्यामुळे ना, हो
कुठे बघायचं?
6:30 पर्यंत
हो,
ह्या व्हिडिओ मध्ये, ह्या व्हिडिओ
अंधार पडत.
कारण की
मध्ये.
दोन्हीकडे बघा, कुठेही बघा, आमच्या दोघींचे व्हिडिओ लोकांनी बघितलं पाहिजे असं सांगा, बाकी काय नाही.
हॅलो हॅलो.
दोन्ही व्हिडिओ चालू आहेत.
चालू आहे, कारण ते तर अंधार पडायच्या आधी आलो, एक उजेडामध्ये वेगळं पडतं.
हो, कारण मी पण हा ब्लॉगमध्ये टाकणार आहे, त्यामुळे
नाही, हा लाईट लागली तिकडं आणि खूप छान गार्डन आहे ते. सगळ्या एरियामध्ये असतं ना सिडकोचं गार्डन असं.
थोडं थोडं जितका रील्स वगैरे शूट केलेले आहे, जितकं शूट केलं आहे सो ते मी टाकतेच.
हा, आणि लाइटिंग पण छान आहे, मेंटेन पण खूप छान.
आणि खूप इकडे मच्छर खूप झाले, खूपच जास्त मच्छर आहे, त्यामुळे
खूप सारे मच्छर आहेत ते आम्हाला.
हा, नाही ते शूटसाठी तर खूप छान आहे असं.
हां. सो हो हो हो, अलाउड आहे, अलाउड आहे, काही नाही आहे.
अलाउड आहे ना शूटचं, असं काय प्रॉब्लेम नाही ना? ते एक बरं आहे, नाही तर बऱ्याच ठिकाणी अलाउड नसतं.
हो, अलाउड आहे ते.
ऍक्च्युली हे झाड पानं नाही आहेत, पण दिसतं छान असं बघितल्यानंतर इथं.
सो चलो काहीतरी आता खातो आम्ही, भूक लागली आणि मग जातो.
भूक लागली, भूक लागली. आलेले आहे तर दोन डोसे आहे, सांबार अजून आणलं नाहीये.
2-3 डोसे, एक इडली सांबर मागवले, ज्यांना जे खायचंय ते आता खातील.
ते खा असं
असं
तुम्ही टेन्शन नका घेऊ, आम्ही पैसे देणार.
घेते इथून. तर राहावा राहावा म्हटलं तरी राहत नाही
हे दुसऱ्यांना वेळ दिले, पुढल्या वेळेस येते, आरामात राहायला पुढल्या वेळेस येते.
कारण की आता 9:30 होत आले.
इथंच जायचंय 2 स्टेशन पुढं.
2च स्टेशन आहे, पण तरी आजचा दिवस <laughs> राहिला असतो असं म्हणते.
हा, पण तिचा जीव होत नाही. नाही नाही, अख्खा दिवस दिलाय. हे बघ ना.
दमलेत, किती दमले म्हणजे आता खूपच थकल्यासारखं हे झालेलं आहे.
नाही नाही नाही, ठीक आहे, चालतं ते. आणि दुसऱ्यांना वेळ दिलेला आहे, तिकडं जायचंय उद्या, परत बोनिवलीला जायचंय, मग तिकडून माझ्या घरी जायचंय.
हो हो हो, खूपच कामं आहेत, खूपच आहे एकदम.
हे सगळे घेऊन आले.
शेड्यूल असं बनवूनच आलेलं आहे.
हे नेहमीच आहे. हे असं चालतंय माझं.
नाही ते पण खूप छान वाटलं.
त्यामुळे
मलाही जायला नको वाटायला लागले, पण पुढल्या वेळेस निवांत येते राहायला.
निवांत, नक्की नक्की निवांत.
हे घर मिळालं मला माहेरसारखं आणि बहिणीचं घर असायला हक्काने येऊन कपडे बिपडे साईज पण एक होते, असंच यायचं आणि सगळं इथं वापरायचं आणि परत जायचं.
हो, असावं. हा, कधीही कधीही. हो हो हो. हा, परत जायचं, काही यायचं नाही, काही घेऊन यायचं नाही, डायरेक्टच येऊन राहून मस्तपैकी जायचं मग असं.
हा असं <laughs> नाही यायचं यायचं. नाही नाही, आणि खूप मस्त एन्जॉय केलं. एका दिवसात राहिले तर मला 8 दिवस राहिल्यासारखं. गार्डन झालं, सगळं झालं, खाणं पिणं झालं, सगळं माझ्या व्हिडिओमध्ये पण तुम्ही बघा. खरंच खूप छान वाटलं आणि विदाऊट प्लॅनिंग.
हो, विदाउट प्लॅनिंग आहे सगळं, काही प्लॅन नव्हतं.
त्यामुळे आणि हे बरं आहे यार, बिना प्लॅनिंगचंच बरं आहे.
प्लॅनिंगचंच बरं आहे, कारण की जोपर्यंत ताई येत नाही तोपर्यंत मला काही विश्वास नव्हता.
प्लॅनिंग केलं तर मग काय ते हे नसतं.
<laughs> ताई आल्यावरच म्हटलं विश्वास बसणार.
शेवटी आली ताई, धडधाकट आली.
हा हा, त्यामुळेच मग ते म्हटलं की चला आता हे करूया म्हणून.
हा त्याच्या ह्याच्यात चाल. एक तर माझ्या बॅगेत जागा नाहीये. माझा फोन वाजतोय. हा, नको म्हणलं तरी थांब थांब थांब.
काय खूप छोटीशी छोटीशी भेट आहे, छोटीशी भेट आहे.
हे ऐक ऐक, छोटी छोटीशी नाही ऐकायचं. हे बघा, हे छोटस गिफ्ट सांगते, कोणी सांगते आज, पण माझं याचं फिक्स नव्हतं. तू साडी
सरांच्या चॉईसची आहे सगळं.
अरे <laughs> हे ओझो करायला लागलीस तू.
काही नाहीये, काही नाहीये.
आणि माझ्या बॅगेत जागा नाहीये.
भाऊजींनी तुमच्या घेऊन दिले ना तर
ए नाही, ए नाही नाही, तुझ्याकडून नाही. नाही, साडी खरंच खूप सुंदर आहे, खूप सुंदर आहे. पण कशाला हे करायचं असं नेम आहे.
असं काही नाहीये. तुम्ही पहिल्यांदा घरी आलाय ना, मग पहिल्यांदा घरी आलाय, नंतर आल्यावरती मस्तपैकी राहायचं आहे ना.
असं नाही, ओझं होतं ना ते. नाही या म्हणजे पुढल्या वेळेस नाही करणार असं म्हणतोय सांग.
पुढच्या वेळेस ह्याच्यापेक्षा भारी करणार मग, असं
शब्द.
नाही नाही, एवढं प्रेमाने करताय तेच बरं.
समजा.
आणि मला विचारते ती, मला नाही माहिती कसं करायचं ते सांगा.
त्यामुळे
मनापासून इतकं करते ते महत्वाचं आहे.
हो ना, हो ना.
नाही, मला हे खूप ओझं वाटायला लागलंय.
छोटीशी फुल ना फुलाची पाकळी, छोटीशी भेट आहे.
ए अख्खी साडी दिली, फुल ना फुलाची पाकळी कुठे आहे?
मराठी व चा शब्द.
मग नाही, आपल्याकडे ओटी भरतात, नुसतं ब्लाऊज पीस दिलं तरी चालतं.
त्यामुळे
हा, अख्खं नारळ द्यायला लागले, हे द्यायला लागले. त्या म्हणजे एक टायमाचा भात होईल एवढं तांदूळ पण काढलं होतं तिने. मी म्हणले मी कशी घेऊन जाऊ, कारण अजून एक बॅग आहे दुसरीकडे जाऊन द्यायचंय.
हे दादूची इथेच पडलेत थोडून.
अरे मम्मा, मी
खूप सिंपल आणि खूप साधे, म्हणजे व्हिडिओमध्ये जशी माहिती देते म्हणजे मनाने खूप सरळ आहे. तिला कुठल्याही गोष्टीचं असं हे काय बोलतात आपल्याकडे असं देणं घेणं नाही, नॉलेज खूप आहे, पण ती कधी रिप्लाय कोणालाही देत नाही. तर का खरंच खूप मेहनत करते व्हिडिओचं पाहिल्यानंतर.
नाही. हो.
चांगलं B.Ed ते झाले, मी तिला म्हणले कंटिन्यू जॉब कर आता तू, परत मुलांमुळे सोडले, पण खरंच ऍक्टिव्ह आहे.
मुलांसाठी थोडस कॉम्प्रोमाइज करावं लागतं ना.
हा ते हे आणि खूप समाधानी आहे. याच्याकडून हे शिकून जावं लागेल, खूप शांत आहे.
हा.
मी तशी बिलकुल नाही आहे. तर मला हे व्हिडिओ पाठव, माझ्या व्हिडिओमध्ये शूट घेतलेलं नाही आहे.
हो हो हो, चालेल, पाठवते पाठवते ना.
ही साडी पुढल्या वेळेस घालून येते मी याच्याकडे, कधी येईल माहिती नाही, तू ये आता.
नक्की. हो हो, येणार, कारण की मी त्या साईडला तिकडे आली नाहीये तुमच्या पालघरच्या साईडला.
हा त्या निमित्ताने येशील. हा, आणि पुढल्या वेळेस हॉटेलला जायचं तर बिल तूच भरायचं.
हो, मग मी येईन नक्कीच.
ओय अथर्व,
दादू काय म्हणताय?
पुढल्या वेळेस हॉटेलला गेल्यावर बिल कोण भरणार? मी नाही भरणार. चालेल, भेटू पुढे. हा, ये आता माझ्याकडे. हे असं ओझं घेऊन जायचं, नारळ घेऊनच जावं लागेल ना गेल्यावर इडली.
नारळ.
ए, मी डोसा करते, तू ये माझ्याकडे. याला डोसा खूप आवडतो, पण त्याला बाहेरचा आवडतो, आपला डोसा नाही.
डोसा त्याला खूप आवडतो, फेवरेट आहे त्याचा डोसा.
आलं का लक्षात?
मम्मा पांडे.
चला निघतोय.
पाणी.
हा, मी त्याला सांगतानाच म्हणले ते पोलिसांना जायचं, त्यांना नंबर दिले, तू पण बोललीस ना, त्याच्यामुळे तो बरं पडतो एक भाग.
हो ना.
ना, इकडे काय तसं नाही काय प्रकार.
हा हा काय हा मॉल आहे आणि इथून सगळे रिक्षा लागतात मग इथे.
हा हा, इथंच होतं रिक्षा, इथून आले मी आणि ही रिक्षा पकडली मी.
हो हो हो, तिथून तिथून बरोबर आहे. हा, इथूनच येतं ते. म्हणजे इकडे बघ आता एवढा उशीर झालाय तरी
हे काय हे मॉल आहे इकडे.
हा, काय वाट.
काही नसतं, सगळं एकदम
हे काय
हा
आहे.
हे मोठा मॉल इथे.
हा मॉल आहे,
हे मोठा
एकच आहे तेवढा नवी मुंबईचा, म्हणजे सगळ्यात मोठा आहे.
हा,
हाच मॉल आहे मोठा आमचा
सगळ्यात मोठा मॉल आहे.
मला वाटतं मी समृद्धी सोबत येऊन गेले ह्याचे.
सीवूडचा. इथे का सीवूडला?
हा, कारण ते त्यावेळेस ह्याच्यासाठी म्हणजे ते मागे वाशीला आले होते ना, वाशीला पण एक मॉल आहे ते, आणि हे
ओके. हा हा,
वाशीला आहे ना, रघोलीला
असं केलं.
इनऑर्बिट आहे तो,
आहे.
हा, तिथं आणि इथं असं केलं होतं.
रघुलीला आहे, पण तो छोटा आहे, हा खूप
हा, पण
पण
मोठा आहे.
हे
हे असं कधी पुढल्या वेळेस आलं की.
छान आहे तो. काढायला आलोय आता स्टेशनच्या बाहेर आणि तिला आता जाऊन गर्दी अजिबात नाही आहे इथे. चल, सो फायनली ताईंना सोडला आम्ही इथून आता आणि घरी निघालोय. खूप उशीर झाला, म्हणजे 9:45ची ट्रेन आहे आता. तर त्या तो दादू बघ किती लांब गेला, तिकडे गेला तिकडे पळत.
9:45 गेला पळत.
चलो आम्ही आता जातो घरी. दमले, दिवसभर पूर्ण शूटमध्येच गेलाय आमचा जास्त तर. हां, पूर्ण शूटमध्ये. कुठे गेला हा?
आहे पण.
तर सुरेखा ताईला सोडून आलोय आम्ही आत्ताच आता स्टेशन, म्हणजे गेल्या पोचल्या पण असतील त्या कोपरखैरणेला आता. आणि मग आता आवरते, खूप दमलोय आता दिवसभर आमचं. ताई तर खूपच दमल्या असतील, पण तरी त्यांचा एनर्जी म्हणजे लेवल खरंच भारीच आहे एकदम. सो चलो भेटते मी उद्याच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. बाय बाय, गुड नाईट सगळ्यांना.